दोऱ्याची आय बनवण्यासाठी खालच्या साईडला सुरुवात करून यायची आहे. खालच्या साईडला सुरुवात करत आय हे बनवायचे. धागा टाकायचा. धागा हा चार ते पाच पदरी घ्यायचा आहे. जितका मोठा धागा असेल तितका आय चांगला बनेल आणि पटकन बनेल. अशी सुई टाकायची, असा राऊंड घेत त्यातून सुई काढायची आहे. अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही. नंतर धागा हा लॉक करून घ्यायचा आहे. धागा लॉक करताना सुद्धा असा राऊंड घ्यायचा सुईमधून, नंतर सुई वरती काढायची. खालून सुरुवात केल्यामुळे आय हे एकदम सरळ बनतात, एकदम एकाच लेवलमध्ये बनते सर्व, कमी जास्त होत नाही, एकदम फिनिशिंग सहित बनतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.